आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
मध्यरात्र उलटून गेली. सत्याची वाट बघत दुर्वाला झोप लागून गेली. पण मध्येच ती एका कुशीवर वळाली आणि तिने तिचे डोळे उघडले. पण डोळे उघडता जेव्हा तिला तो जवळ दिसला नाही तशी ती लगेच उठून बसली. जीत आले नाहीत अजून? तिने स्वतःलाच प्रश्न केला. बाहेर जाताना तो नेहमी सांगून जात होता, त्यामुळे ती थोडी संभ्रमात पडली. ती बेडवरून खाली उतरली आणि साडी ठीक करत दरवाजा उघडून बाहेर गेली. कदाचित तो घरातच असेल असा विचार करून तिने त्याला शोधायला सुरुवात केली. आधी गेस्ट रूम मध्ये जाऊन आली, मग स्टडी रूम मध्ये जाऊन आली, पण तो तिथे सुद्धा नव्हता. नंतर तिला सूर्याच्या रूमचा दरवाजा उघडा दिसला, तर तिथेही तो नव्हता. आपोआप तिची पावलं शिवाच्या रूमकडे वळाली. दरवाजा फक्त लोटलेला असल्यामुळे ती दरवाजा उघडून आत गेली, तर तिला तिथेही कोण दिसलं नाही. जीत पण गायब आहेत, शिवा सूर्या पण गायब आहेत, हे तिघं गेले तरी कुठे असा विचार करत असतानाच तिला बाल्कनीच्या सोफ्यावर तीन डोकी दिसली. तशी आपोआप तिची पावलं त्या दिशेने वळाली. ती स्लायडिंग बाजूला सरकवत बाल्कनीत आली. समोरचं दृश्य बघून नकळतपणे तिच्या चेहऱ्यावर एक भली मोठी स्माईल आली. समोर तिघेही सोफ्यावर अवघडलेल्या अवस्थेत झोपले होते. सत्यजित मध्ये होता. शिवा आणि सूर्या त्याच्या दोन्ही बाजूंनी त्याला बिलगून झोपले होते. अच्छा, तर आज बाबांजवळ झोपण्याचा मूड झालाय वाटतं लेकरांचा.
दुर्वा कौतुकाने शिवा आणि सूर्याकडे बघत होती. दिसायला ते सत्यजितपेक्षा काही कमी नव्हते. तेवढेच धिप्पाड, तेवढेच भारदस्त, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक इनोसन्स होता. शिवाने तर हातांच्या मुठीत सत्यजितचा शर्ट घट्ट पकडून ठेवला होता, जणू काही तो त्याला कुठे सोडून निघून जाणार आहे. किती क्यूट दिसतात हे तिघं सोबत. त्यांच्याकडे बघत असताना तिचं लक्ष अचानक समोरच्या बाटल्यांकडे गेलं. ती थोडी पुढे झाली आणि तिने त्यातली एक बाटली हातात घेतली. अच्छा, तिघा भावांची पार्टी सुरू होती तर. ती बॉटल खाली ठेवत म्हणाली. पण त्या बॉटलच्या आवाजाने सत्यजितची झोप चाळवली. त्याने हळूवारपणे डोळे उघडून समोर पाहिलं तर समोर दुर्वा उभी होती. तो काही बोलणार तितक्यात तिने ओठांवर बोट ठेवत त्याला गप्प केलं आणि आजूबाजूला बघायचा इशारा केला. त्याने बाजूला पाहिलं तर शिवा सूर्या दोघेही त्याला बिलगून झोपले होते. त्या दोघांना तसं जवळ बघून सत्यजितच्या ओठांवर एक स्माईल आली. त्याने झुकून दोघांच्याही कपाळावर बारी बारीने ओठ टेकवले आणि परत दोघांना कवटाळून घेतलं. तशी दुर्वा खुदकन गालात हसली. तुम्ही झोपा, मी ब्लँकेट आणून देते. त्यावर त्याने हो मध्ये मान डोलवली. तिने ब्लँकेट आणलं आणि तिघांच्याही अंगावर व्यवस्थित पांघरून दिलं. तुम्ही उठलात तर हे दोघेही उठतील, तुम्ही इथेच झोपा.
तुला झोप येईल ना माझ्याशिवाय? नाही येणार भाई वहिनीला झोप, तू जा.
शिवा बंद डोळ्यांनीच म्हणाला. तसे दोघेही शॉक झाले. आगाऊ कुठला, जागाच होतास ना तू?
नाही ग, मी तर खरंच झोपलो होतो, पण तुमच्या कुजबुजीमुळे मला जाग आली.
शहाणा कुठला, आता उठलाच आहेस तर आज जाऊन झोप जा, बाहेर मच्छर चावतील.
हा उठतो.
असं म्हणत तो आळस देत उठला आणि डोळे चोळू लागला. तो बाजूला होताच सत्यजित थोडा बाजूला सरकला, पण त्याच्या बाजूला सरकण्याने सूर्या त्याच्या छातीवरून खाली मांडीवर येऊन झोपला. साहेब अजूनही फुल झोपेत होते.
हे बघा, अख्खं जग जागं झालंय तरी आमचं कुक्कुलं बाळ भाईच्या मांडीवर किती शांत झोपलंय.
झोपणारच ना, तुम्ही दोघे आहातच बेवडे, पण त्या बिचाऱ्याला सवय नसेल. त्याला दारू पाजायला तुम्हाला कसंच काही वाटलं नाही?
भाई, वहिनी याला बिचारा म्हणाली.
आहेच तो बिचारा, बघ किती शांत झोपलाय.
भाई, मी या बिचाऱ्याला आत झोपवून आलो हा.
असं म्हणत शिवा पुढे झाला आणि त्याने सूर्याला दोन्ही हातांवर उचलून घेतलं.
आई शपथ, हा बिचारा तर दगडासारखा झालाय की.
आगाऊपणा करू नकोस, जा त्याला झोपवून ये. इकडे सत्यजित डोळे चोळत उठून उभा राहिला. तुम्हाला पण इथेच झोपायचंय की रूम मध्ये येत आहे?
येतोय रूम मध्ये.
शिवाने सूर्याच्या अंगावर ब्लँकेट टाकलं.
गुड नाईट वहिनी अँड भाई, तुम्ही दोघं पण जाऊन झोपा आता.
दुर्वाजीतने पण त्याला गुड नाईट केलं आणि दोघेही त्यांच्या रूम मध्ये निघून गेले. ते जाता शिवाने दरवाजा बंद केला आणि रूमचे लाईट्स ऑफ करून तो बेडवर येऊन झोपला. त्याने एक नजर सूर्याकडे पाहिलं तर साहेब उत्ताणे होऊन शांतपणे झोपले होते.
वहिनी, कसं सांगू तुला, जे चेहऱ्याने भोळे दिसतात ना, खरे किडे त्यांच्याच अंगात असतात. कुठल्या अँगलने हा बिचारा दिसतोय. गोड गोड बोलून सगळ्यांना बाजारात विकून आणेल हा.
शिवा सूर्याकडे बघून म्हणाला, पण हसून तो परत त्याच्या जवळ सरकला आणि त्याच्या पायावर पाय टाकत त्याला जवळ घेऊन झोपला. इकडे दुर्वाजीत त्यांच्या रूम मध्ये आले. सत्यजितने कपडे चेंज केले आणि तो फ्रेश व्हायला वॉशरूम मध्ये गेला.
तोपर्यंत दुर्वा बेडवर जाऊन झोपली होती. तो फ्रेश होऊन आला तर रूमचे लाईट्स बंद होते आणि ती बेडच्या एका कोपऱ्यात झोपलेली होती.
मॅडम चिडल्यात वाटतं,
तो मनातच म्हणाला, कारण तिला ड्रिंक केलेली आवडत नाही हे त्याला चांगलंच माहीत होतं. एक सुस्कारा सोडत तो तिच्या बाजूला जाऊन झोपला. ती त्याच्याकडे पाठ करून झोपली होती. थोडा वेळ त्याने तिच्या वळण्याची वाट बघितली, पण ती काही वळेना. हे बघून तो पुढे सरकला आणि त्याने पाठीमागून तसंच तिला मिठीत घेतलं. मला झोप येते.
हा मग मी कुठे काय करतोय? माझ्या मिठीत आरामात झोप की.
नाही झोपायचंय मला तुमच्या मिठीत, आणि तुम्ही प्लीज थोडं दूर झोपा, मला दारूचा वास येतोय.
वास येतोय, मग माउथ फ्रेशनर मारून येऊ का?
त्यावर ती रागात उठूनच बसली आणि डोळे बारीक करून त्याच्याकडे बघू लागली.
व्हॉट?
तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? स्वतः तर पिताच पिता त्या दोघांना पण पाजता.
मी मी नाही पाजली त्या दोघांना. त्या दोघांचा ऑलरेडी कार्यक्रम सुरू होता, मी तर नंतर जॉईन झालो.
शाब्बास, म्हणजे ते दोघं दारू पित होते तर त्यांना टोकायचं सोडून तुम्ही त्यांच्याबरोबर पीत बसलात. काय म्हणावं तुम्हाला?
एंजल, ते काही पंधरा सोळा वर्षांचे नाहीयेत. प्रत्येक गोष्टीत कसं टोकू त्यांना?
ते मलाही कळतं, पण अशा सवयी लावायच्याच कशाला म्हणते मी.
अगं मग त्यांनी काय आनंद सेलिब्रेट करण्यासाठी ग्रीन टीचे कप घेऊन बसावं अशी इच्छा आहे का तुझी?
जाऊ दे, तुमच्याशी बोलण्यात ना कधीच कोणी जिंकू शकत नाही. आफ्टर ऑल तुम्ही the great Satyajit Patil आहात, नाही का? असं म्हणत तिने केस वर बांधले आणि परत त्याच्याकडे पाठ करून झोपली. तिच्या चिडण्याचं त्याला खरं तर हसायला येत होतं, पण मजाही वाटत होती. आत्ता कुठे आपण खऱ्या संसाराला लागलोय अशी फिलिंग येऊ लागली त्याला.
एंजल,
मला झोप येते.
अगं मला पण झोप येते.
मग झोपा ना, पण दूर होऊन झोपा.
अगं तुझ्याशिवाय झोप नाही येत मला.
तो पुन्हा तिच्या जवळ आला. खरं तर तिला त्याच्यावर रागवायचं होतं, पण जवळ आला की सगळंच ती विसरून जायची. जीत, नाही हं, प्लीज.
चांगला झोपलो होतो ना मी तिकडे, मग कशाला आलीस मला उठवायला? आता भोग आपल्या कर्माची फळं.
असं म्हणत त्याने तिला मागे फिरवलं आणि लगेच तिचे ओठ ताब्यात घेतले. दुसऱ्या दिवशी सकाळी शिवा अगदी गाढ झोपेत होता. झोपेतच त्याला एक स्पर्श जाणवला. कुणाचा तरी हात त्याच्या छातीवर फिरत होता. आधी तर त्याला ते स्वप्नच वाटलं, पण नंतर तो हात हळूहळू त्याच्या गळ्यावर फिरू लागला. तसं त्याने अलगद डोळे उघडले, पण जसं डोळे उघडून बाजूला बघितलं तसे त्याचे डोळे अजून मोठे झाले. सूर्या एका बाजूने अर्धवट त्याच्या अंगावर झोपला होता. त्याचा हात शिवाच्या गळ्यावर आणि छातीवर फिरत होता. ते बघून शिवाने रागात त्याच्याकडे पाहिलं आणि त्याचा हात झिडकारत त्याला बाजूला ढकलून दिलं. त्याच्या या कृतीने सूर्या खडबडून जागा झाला.
कुत्र्या, भावासोबत हे सगळं करताना लाज नाही वाटत तुला?
बिचारा सूर्या अजून नीटसा झोपेतून जागाही झाला नव्हता. त्याचे ते अस्ताव्यस्त केस, अर्धवट उघडलेले डोळे, यात तो कमालीचा क्यूट दिसत होता.
शिवादा, काय केलं यार मी? मला सांग, तू स्वप्न बघत होतास ना? आणि त्यात राधा पण होती. असेल यार, मला नाही आठवत आता.
असं म्हणत त्याने पुन्हा त्याच्या मांडीवर डोकं ठेवलं. तसं शिवाने डोक्यालाच हात लावला.
अबे अंड्यातून निघालेला नवरदेव, उठ, आठ वाजलेत. काय काय सांगतोयस? आठ वाजलेत?
त्याने लगेच भिंतीवरच्या घड्याळाकडे पाहिलं तर घड्याळात पावणे सात वाजले होते.
काय यार शिवादा, नीट झोपू पण देत नाहीस. काय झोपू देत नाहीस? एकतर माझ्या बेडरूम मध्ये येऊन झोपलास, त्यावर मलाच सिड्यूस करायचं ट्राय करतोयस. हे बघ, मी एक पत्नीव्रता माणूस आहे, माझ्यासोबत असली फालतूगिरी अजिबात करायची नाही. शिवादा यार, तुझी रात्रीची घेतलेली अजून उतरली नाही का रे? तोंडाला येईल ते बरळतोयस. मी कशाला सिड्यूस करू, आणि तेही माझ्याच भावाला. याक, विचार केला तरी कसं तरीच वाटतंय. बघ, तू विचार केलास तरी तुला कसं तरी होतंय, आणि तू माझ्या अंगावरून हात फिरवत होतास तेव्हा मला कसं वाटत असेल? हा यार, ते मी तुला राधा समजून केलं असणार, सॉरी.
सूर्या त्याच्या तंद्रीत बोलून गेला. पण नंतर जेव्हा त्याला त्याची चूक समजली तसं त्याने शिवाकडे पाहिलं तर शिवा मारक्या रेड्यासारखा त्याच्याकडे बघत होता.
कुत्र्या सूर्या, सुधर जरा, लग्नाला वेळ आहे अजून. सॉरी यार शिवादा, तू जा बरं तुझ्या रूम मध्ये, सकाळी सकाळी मूडचा कचरा केलायस. हा हा जातोय, एवढी पण काय तुझी रूम सोन्याची नाहीये. सोन्याची नाहीये तर कशाला येतोस इथे? असाच टाइमपास म्हणून येतो. माझ्या रूम मध्ये बोर झालं की फेरफटका मारण्यासाठी मी तुझ्या खोलीत येतो. हे बघ सूर्या, जे काय करायचंय ना ते तुझ्या रूम मध्ये जाऊन कर. शिवादा, किती चिडचिड करतोस रे, जरा चिल मार ना. माझ्या रागाचं मी काही पण करेन, लोणचं घालेन नाहीतर राग वाटप करेन. तू पहिला इथून निघ.
तसं सूर्याने त्याचं काहीच होऊ शकत नाही अशा अर्थाने शिवाकडे पाहिलं आणि दरवाजा उघडून बाहेर निघून गेला.
येडपट कुठलं, मला राधा समजतंय. माझ्यातला आणि राधातला फरक याला कळला नाही काय?
तोंडातल्या तोंडातच बडबडत शिवा कपडे अंघोळीसाठी घेऊन निघून गेला.